जय लहुजी, जय भीम. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृहासाठी ब- गेल्या अनेक वर्षापासून समाजाची मागणी होती की त्या ठिकाणी अ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह व्हावं. त्यासाठी माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृह तसेच अभ्यासिका केंद्र तसेच म्युझियम यासाठी पंधरा कोटी अ, स- निधी मंजूर करून स समाजाला कृतज्ञ केल्याबद्दल स त्यांचे प्रथमतः आभार व तसेच सर्व सकल मातंग समाज व अण्णाभाऊ साठे अनुयायांना माझी विनंती आहे की त्यांनी अ, उद्या दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस वेळ सकाळी अकरा वाजता अ, या ठिकाणी उपस्थित राहून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना प्रथम अभिवादन करून तसेच संजय भाऊ बनसोडे यांचं आभार व्यक्त करण्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.